जिल्ह्याच्या उमरग्यात एक धक्कादायक घटना येथील तीन शाळकरी मुलींनी कोरियन डान्सर ग्रुप बी टी चक्क स्वतःच्या अपहरणाचा बनाव रचला होता मात्र अवघ्या अर्ध्या तासात त्यांचा बिंग फुटलाय मिळालेल्या माहितीनुसार उमरग्याच्या निळूनगर तांड्यावरील तीन मुलींनी कोरियन डान्स ग्रुप मध्ये जॉईन होण्यासाठी आपल्याच अपहरणाचा कट रचला होता मात्र अवघ्या तीस मिनिटात पोलिसांनी तो कट उधळून लावला असून तिन्ही अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतले उमारग्यातून पुण्याला आहे तिथे जाऊन पैसे कमवायचे आणि कोरियाला जायचं असा कट मुलींनी रचला होता त्या धाराशिवमधून थेट पुण्याच्या दिशेनं निघाल्या देखील होत्या मात्र धाराशिव पोलिसांच्या दक्षतेमुळे अवघ्या तीस मिनिटात तीन अल्पवयीन मुलींच्या बनावट अपहरणाचा बनाव उघड झाला मुलींनी सोलापूर जिल्ह्यातील मोहळ येथून स्वतः वडिलांना फोन करून अपहरण केल्याची माहिती दिली त्यानंतर मोबाईलच्या लोकेशन वरून पोलिसांनी मुलीला गाठलं सोलापूर जिल्ह्यातील मोहळमधून मधून मुलींना ताब्यात घेऊन पालकांच्या स्वाधीन केलं कोरियाला जाण्यासाठी मुलींनी स्वतःच्या घरातून पाच हजार रुपये चोरून नेल्याची माहिती देखील पोलीस तपासात समोर आली आहे उमरगा येथील ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरी येथून शाळा सुटल्यावर एका पिवळ्या रंगाच्या स्कूल बस मधून काही लोकांनी अपहरण करून घेऊन गेले गळ्यावर चाकू ठेवून जिवे मारण्याची धमकी दिली असा कॉल पोलिसांना आला होता घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ तपासायला सुरुवात केली मात्र एवढ्या ग्रामीण भागातील अल्पवयीन मुली कोरियातील सिंगर आणि डान्सर ग्रुपच्या प्रेमात कशा पडल्या याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा अपडेट राहा